झालंय असं की ठाकरेंच्या शिवसैनिकांनी काल मातोश्रीवर जाऊन काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातल्या नेत्यांसंदर्भात तक्रार करत आपलं गाऱ्हाणं शिवसेना पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंसमोर मांडलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या कोणत्याही बैठकीला आपल्याला निमंत्रण दिलं जात नसल्याची खंत सांगलीतल्या शिवसैनिकांनी ठाकरेंसमोर मांडली. उद्धव ठाकरेंनी मुंबईत काल मातोश्री निवासस्थानी पश्चिम महाराष्ट्रातल्या नेत्यांशी संवाद साधला. त्यात त्यांनी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यांमधील जिल्हा प्रमुख, महिला आघाडी संघटक, युवा सेना जिल्हा युवा अधिकारी आणि प्रमुख लोकांची बैठक घेतली. या बैठकीला नेते चंद्रकांत खैरे, सचिव विनायक राऊत, सांगलीचे संपर्क नेते आणि आमदार सुनील प्रभू, संपर्क प्रमुख नितीन बानगुडे पाटील, बेस्टचे माजी अध्यक्ष अरुण दुधवडकर सुद्धा उपस्थित होते. यावेळी पक्षप्रमुख ठाकरेंनी जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. त्यावेळी प्रत्येक जिल्हा परिषद गट आणि पंचायत समितीतील संपूर्ण माहिती अभ्यासून घेतली. कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना येणाऱ्या अडचणींबाबत मार्गदर्शन केलं. आगामी निवडणुकीला सज्ज राहण्याच्या सूचना देत असतानाच सांगलीच्या पदाधिकाऱ्यांनी थेट महाविकास आघाडीतील इतर पक्षांची तक्रार ठाकरेंसमोर केली. जिल्ह्यात महाविकास आघाडीतील नेत्यांच्या बैठका सुरू झाल्यात, मात्र त्याला आपल्याला डावललं जात आहे, त्यांच्याकडून कोणताही निरोप दिला जात नाही, अशा स्वरूपाची तक्रार शिवसैनिकांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंकडे केली. महाविकास आघाडीचे घटक पक्ष बैठका घेत आहेत अशी चर्चा आहे. त्यात शिवसैनिकांना बोलावलं जात नाही असा सूर पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्वच नेत्यांचा आहे. नगरपालिका क्षेत्रातील निवडणुकांची माहिती देण्यात आली. जिल्हा प्रमुखांची भूमिका ऐकून घेतल्यानंतर शिवसेना नेते सुनील प्रभू यांनी स्थानिक पातळीवर महाविकास आघाडी कशा पद्धतीने साथ देते याची चर्चा करावी, अन्यथा शिवसैनिकांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी ठेवावी अशा सूचना दिल्या. एकीकडे शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र येत आहेत. ठाकरे बंधूंच्या भेटीगाठी वाढल्यात. ठाकरे बंधू एकीकडे एकत्र येत असताना महाविकास आघाडीत मात्र आघाडीतच बिघाडी होताना दिसते. कारण मराठी आणि महाराष्ट्र हिताची भूमिका घेऊन पुढे जाताना ताकदीनं लढा, आपण जिंकू असा विश्वास ठाकरेंनी शिवसैनिकांना दिलाय. पुढील आठवड्यात सांगली जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, जिल्हा उपप्रमुखांनी तालुका निहाय दौरे करावेत, नगरपालिका क्षेत्रातील चाचपणी करावी अशा सूचना सुद्धा देण्यात आल्यात. आता महाविकास आघाडी करायची की स्वतंत्र लढायचं याबाबत निर्णय पक्षप्रमुख घेतील, मात्र दगाफटका होऊ नये यासाठी स्वबळाची तयारी ठेवा अशा सूचना नेत्यांनी दिल्यात. त्यामुळे सांगलीत आगामी निवडणुकांमध्ये ठाकरे बंधू एकत्र आणि महाविकास आघाडीत बिघाडी झालेली दिसण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. तो इथेच थांबूया, तोपर्यंत पाहत रहा सकाळ.